नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, शाळा पूर्व तयारी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस शाळा प्रवेश आणि संपूर्ण नियोजन या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचे परिपत्रक आले. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, विषय आहे शाळा पूर्व तयारी अभियान दोन हजार चोवीस पंचवीसची यशस्वी अंमलबजावणी करण्याबाबत. उपरोक्त संदर्भ विषयाने मागील वर्षी एप्रिल दोन हजार तेवीस ते जून दोन हजार तेवीस या कालावधीत इयत्ता पहिलीला दाखलपात्र बालकांसाठी शाळा पूर्व तयारी अभियान अंतर्गत पहिले पाऊल हा कार्यक्रम संपूर्ण राज्यात राबवण्यात आला आहे. त्यानुसार संदर्भ एकनुसार स्टार दोन हजार चोवीस पंचवीसनुसार शैक्षणिक सत्रातही इयत्ता पहिली पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या बालकांसाठी शाळा पूर्व तयारी तयारी अभियानाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शाळा स्तरावर तयारी मेळावा क्रमांक एक एप्रिल दोन हजार चोवीस आणि मेळावा क्रमांक दोन माहे जून दोन हजार चोवीसमध्ये आयोजित करण्यात यावे. दोन्ही मेळाव्यादरम्यान एक ते आठ आठवडे बालकांची शाळा पूर्व तयारी पालकाकडून करून घ्यावी. याकरता शिक्षक, अंगणवाडी सेविका, स्वयंसेवक मदत यांनी करायची आहे. तर याचं आता प्रशिक्षण राज्यस्तरीय प्रशिक्षण आहे ते आठ एप्रिलला राहील. नंतर जिल्हास्तरीय कार्यशाळा आहे दहा एप्रिलला, तालुकास्तरीय कार्यशाळा आहे बारा एप्रिलला राहणार आहे. याच्यामध्ये प्रत्येक केंद्रातून पुढीलपैकी दोन व्यक्ती, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि शिक्षक हे राहतील. त्यानंतर केंद्रस्तरीय प्रशिक्षण ते आहे ते चौ तेरा एप्रिलला राहणार आहे. याच्यामध्ये शिक्षक, अंगणवाडी सेविका, लीडर माता, स्वयंसेवक एक दिवस प्रत्यक्ष शिक्षण परिषद होणार आहे. त्याच्यामध्ये केंद्रस्तरीय प्रशिक्षण होणार आहे. शाळास्तर मेळावा क्रमांक एक आपल्याला घ्यायचा एक दिवस प्रत्यक्ष पंधरा ते वीस एप्रिल दोन हजार चोवीस यापैकी कोणत्याही एका दिवसात तो घ्याय घ्यायचा आहे. मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका, पालक, लीडर माता आणि स्वयंसेवक यांच्यामार्फत. शाळा पूर्वतयारीचे कृती उपक्रम आठ ते बारा आठवडे तो पालकाकडून करून घ्यायचा. त्याच्यामध्ये माय एप्रिल ते जून दोन हजार चोवीस दरम्यान इयत्ता पहिलीतील दाखल पात्र बालके, पालक, लीडर माता आणि स्वयंसेवक यांना करायचं आहे. नंतर शाळास्तर मेळावा क्रमांक दोन आहे तो आहे पंधरा ते वीस जून दोन हजार चोवीसपर्यंत आणि विदर्भात अठ्ठावीस ते तीन जुलै दोन हजार चोवीसपर्यंत. मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका, पालक, लीडर माता, स्वयंसेवक, मुख्याध्यापक, शिक्षक यांनी सर्वांनाही तयारी करायची. तर बघा, प्रशिक्षण आयोजनाच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी सूचना दिली. राज्यस्तर प्रशिक्षणासाठी काय दिलेल्या सूचना, राज्यस्तर एकदिवसीय प्रशिक्षणाचे आयोजन दिलेल्या नियोजन वेळापत्रकानुसार करणं, जिल्हास्तरावर सहभागी होणाऱ्या व्यक्तीची नावे एक लिंक दिलेली आहे, त्या लिंक गुगल लिंकद्वारे मागविणे. सदर प्रशिक्षण सकाळी दहा ते दोन कालावधीत झूमच्या माध्यमातून ऑनलाईन घेण्यात येणार आहे. प्रशिक्षणाची लिंक स्वतंत्रपणे व्हॉट्सॲप गटावर शेअर करण्यात येईल. त्यानंतर जिल्हास्तर प्रशिक्षण प्राचार्य डायट यांनी जिल्हास्तर एकदिवसीय प्रशिक्षणाचं आयोजन दिलेले नियोजन वेळापत्रकानुसार करावं. जिल्हास्तरीय प्रशिक्षणासाठी एक दिवसीय कार्यशाळेसाठी प्रति प्रशिक्षणार्थी एक हजार रुपये मर्यादित या मर्यादित जेवण, चहा, कार्यशाळेसाठी बॅनर व पोस्टर, कार्यशाळेसाठी लागणारी स्टेशनरी, प्रवास भत्ता, सुलभक मानधन यासाठी खर्च करण्यात यावा. त्यानंतर तालुकास्तरीय प्रशिक्षणासाठी तालुकास्तर प्रशिक्षणाचे आयोजन वेळापत्रकाप्रमाणे प्राचार्य डायट यांनी संबंधित गट शिक्षणाधिकारी व बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या समन्वयाने करायचं आहे. जिल्हास्तर प्रशिक्षण घेतलेले व्यक्ती तालुका स्तरावर तज्ज्ञ मार्गदर्शक सुलभक म्हणून काम करतील. तालुका स्तरावरील प्रशिक्षणासाठी एक दिवसीय कार्यशाळेसाठी प्र प्रति प्रशिक्षणार्थी तीनशे रुपये या मर्यादित जेवण, चहा, कार्यशाळेसाठी बॅनर व पोस्टर, कार्यशाळेसाठी लागणारी स्टेशनरी, प्रवास भत्ता, सुलभक मानधन यासाठी खर्च करण्यात यावा. केंद्रस्तरीय प्रशिक्षणासाठी दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हे केंद्रस्तरीय प्रशिक्षण होणार आहे. तालुका स्तरावर प्रशिक्षण घेतलेले व्यक्ती यांनी केंद्रस्तरावर प्रशिक्षणासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून सुलभक म्हणून काम करायचं आहे. केंद्रस्तरीय शिक्षण प्रशिक्षणासाठी प्र प्रशिक्षण एकूण खर्च पंधराशे रुपये या मर्यादित चहा, कार्यशाळेसाठी बॅनर, कार्यशाळेसाठी लागणारी स्टेशनरी यासाठी खर्च करण्यात या घ्यायचा आहे. त्यानंतर उपरोक्त कारवाई करताना खालील बाबी लक्षात घ्यायच्या आहेत. उपरोक्त सर्व स्तरावरील प्रशिक्षण घेताना प्रशिक्षण उपस्थिती, प्रशिक्षण अभिलेखे, छायाचित्रे, चित्रफिती आपल्या स्तरावर जतन करून ठेवावे. संदर्भ क्रमांक एक अन्वये स्टार्स दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत मंजूर निधी माननीय राज्य संचालक एम एस पी मुंबई यांच्याकडून प्राप्त झाल्यानंतर जिल्हा व तालुका स्तरावरील एक दिवसीय प्रशिक्षणासाठी आर्थिक निकषाप्रमाणे झालेला प्रत्यक्ष खर्च संबंधित जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था यांनी यांना वर्ग करण्यात येईल. प्रशिक्षणाचे सुस्पष्ट व्हिडिओ दोन किंवा तीन मिनिटाचे, नंतर फोटो इत्यादी माहिती समाज संपर्क माध्यम म्हणजे फेसबुक आणि ट्विटर, इंस्टाग्राम यावरती आपल्याला अपलोड करायचे आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हॅशटॅग शाळा पूर्वतयारी दोन हजार चोवीस किंवा ह्या या हॅशटॅगचा आपल्याला वापर करायचा. समाज संपर्क माध्यमावर पो फोटो पोस्ट अपलोड करताना स्थळाचं नाव आणि जिल्हा टाकायचा आहे. नंतर उपरोक्त सर्व प्रशिक्षण तसेच शाळावरील पहिल्या दुसऱ्या मेळाव्याची सांख्यिकी माहिती संकलित करण्यासाठी बालशिक्षण विभाग व प्रथम संस्थेद्वारे तयार करण्यात आलेल्या वेब पोर्टलच्या दिलेली लिंक आहे, या लिंकचा वापर त्यात करण्यात यायचा घ्यावा. जिल्हा जिल्ह्यातील जिप, मनपा, नपाच्या सर्व शाळांमध्ये मेळाव्याचं आयोजन करायचं आहे. प्रशिक्षण संस्था यांनी जिल्हा शिक्षण विभाग, प्रशासन अधिकारी, मनपा, नपा व I C D S विभाग यांच्या समन्वयाने ते करायचं आहे. मेळावा आयोजन करण्याबाबत नियोजन पर्यवेक्षी अधिकारी व शाळांना कळवावं. गट शिक्षण अधिकारी व बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी सर्व शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख तसेच अंगणवाडी पर्यवेक्षिका यांची सभा घेऊन शाळा स्तरावरील मेळावा क्रमांक एक व दोनचं नियोजन करायचं आहे. दैनंदिन शालेय कामकाजाच्या वेळेत मेळा मेळाव्याचं आयोजन करण्यात यावं. मेळाव्याचा कालावधी साधारणपणे चार तासाचा असावा. शाळेचं वातावरण प्रसन्न व आरोग्यदायी असावं याकरता प्राधान्याने शालेय परिसर हा स्वच्छ आणि नीटनेटका करून घ्यावा. मेळाव्यामध्ये इयत्ता पहिलीला दाखलपात्र सर्व बालके व त्यांचे पालक सहभागी व्हावे याकरता मेळावा आयोजनाच्या आधी एक किंवा दोन दिवस मेळाव्याबाबत वस्ती, गाव स्तरावर प्रभात फेरी, दौंडी देऊन समाज बांधवाचा उपयोग करून तसेच यापूर्वी उपलब्ध करून दिलेले पोस्टर्स, बॅनर लावून जनजागृती करण्यात यावी.
त्यामधून इयत्ता पहिलीतील सर्व बालकांना त्याच्या पालकांना मेळाव्यात सहभागी करून घ्यायचं आहे. उपक्रमाच्या अनुषंगाने झालेल्या प्रशिक्षणातील मार्गदर्शनानुसार मेळाव्यामध्ये सात स्टॉल लावले जावेत. सदर स्टॉलच्या स्टॉलवर बालकांच्या कृतीच्या नोंदी विकास पत्रावर मेळावा क्रमांकानुसार रखान्यात करण्यात याव्या. सदर स्टॉल सात स्टॉल पुढीलप्रमाणे. एक पहिला स्टॉल जो आहे तो आहे त्याच्यामध्ये राहील नोंदणी किंवा रजिस्ट्रेशन नोंदणी प्रोसेस राहील, ज्यामध्ये किती मुलं येतात, बालकं येतात, त्यांची नोंदणी करायची, त्याचं त्याचं नाव लिहायचं, नंतर आधार कार्ड नंबर टाक घ्यायचा, म्हणजे आधार कार्ड आपल्याला पुढे चालून आवश्यक आहे तर आधार कार्ड नंबर घ्यायचा, अशा प्रकारे नोंदणी करायची. नंतर शारीरिक विकास दोन दोन दुसऱ्या स्टॉलवर काय करायचं आहे तर शारीरिक विकासामध्ये त्याचं वजन आणि उंची आपल्याला मोजायची आहे. स्थूल सूक्ष्म स्थूल स्नायू विकास म्हणजे त्याची त्याचं वजन आणि उंची आपल्याला घेऊन त्याची नोंद करायची आहे. तिसऱ्या स्टॉलमध्ये बौद्धिक विकास म्हणजे त्याला त्याला काही काही छोट्या छोट्या क्रिया, काही बौद्धिक क्रिया त्याला करायला लावायच्या आहेत, म्हणजे आपल्याला समजेल त्याचा बौद्धिक विकास किती झाला आहे. सामाजिक आणि भावनात्मक विकास पाच चौथ्या स्टॉलवर त्याला त्याच्या त्याच्या घरातली माहिती, त्याचे कौटुंबिक माहिती आपल्याला विचारून त्याला काही प्रश्न विचारून त्याचा भावनिक विक भावनात्मक विकास, सामाजिक विकास आपल्याला त्याचं तो आपल्याला त्याचं दर्शन घडवायचं आहे. नंतर पाच आहे भाषा विकास, याच्यामध्ये त्याला भाषेसंबंधी किती ज्ञान आहे हे आपल्याला पाहायचं आहे. सहा आहे गणनपूर्व तयारी, सहाव्या टेबलवर त्याला काही वस्तू मोजायला द्यायची आणि त्याचं गणन करून घ्यायचं, त्याची गणनपूर्व तयारी म्हणजे त्याला किती वस्तू मोजता येतात, त्याला अंक ओळख आहे का हे आपल्याला पाहायचं आहे. आणि सात आहे पालकांना मार्गदर्शन, म्हणजे पालकांना आपल्याला काही सूचना द्यायच्या. शाळा स्तरावरील मेळावा क्रमांक एक दोनचे आयोजन करण्याच्या अनुषंगाने प्राचार्य, डायट, शिक्षणाधिकारी, प्राथमिक व जिल्हा कार्यक्रम अधिकारी, I C D S विभाग यांनी समन्वयाने सर्व गटशिक्षणाधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी, प्रशासन अधिकारी, मनपा व नपा यांची बैठक आयोजित करून आवश्यक सूचना द्याव्यात. तसेच जिल्ह्यातील जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी प्राचार्य, डायट यांनी प्रत्यक्ष शाळेवर शाळा पूर्वतयारी मेळाव्याच्या उद्घाटनासाठी निमंत्रित करावं. तसेच जिल्ह्यातील विविध शासकीय अधिकारी यांनी विविध शाळेत पूर्वतयारी शाळा पूर्वतयारी मेळाव्यासाठी त्यांना उपस्थित करून घ्यायचं आहे. गटशिक्षणाधिकारी व बालविकास प्रकल्प अधिकारी सर्व शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र केंद्रप्रमुख तसेच अंगणवाडी पर्यवेक्षक यांच्या सभा घेऊन शाळा स्तरावरील मेळावा क्रमांक एक दोनचं नियोजन करायचं आहे. तालुक्यातील गटविकास अधिकारी यांनी देखील शाळा स्तर शाळा पूर्वतयारी मेळाव्याला निमंत्रित करायचं आहे. मेळाव्याच्या संदर्भातील फोटो, व्हिडिओ इत्यादी माहिती समाज माध्यमावर प्रसारित करत असताना आपल्याला हॅशटॅग शाळा पूर्वतयारी अभियान दोन हजार चोवीस, हॅशटॅग शाळा पूर्वतयारी अभियान दोन हजार चोवीस याचा वापर करून आपल्याला ते अपलोड करायचे आहे. फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर आपल्याला ते अपलोड करायचे आहे, ट्विटरवर सुद्धा. आणि मेळाव्यासंदर्भात प्रसारित करण्यात येणाऱ्या पोस्टसाठी एस सी आर टी महाराष्ट्राच्या फेसबुक पेजला सुद्धा आपल्याला ते टॅग करायचे आहे. दोन्ही मेळाव्यामधील दरम्यान कालावधीत इयत्ता पहिलीतील दाखलपात्र मुलांचे पालक माता यांना शाळेतील पहिले पाऊल हे पुस्तक आपल्याला द्यायचं आहे आणि त्या आधारे त्या सप्ताहामध्ये साप्ताहिक बैठकीतील मार्गदर्शनानुसार त्यांना त्या कृती करून घरी करून सांगायच्या, पालकांना आपल्याला ते मार्गदर्शन करायचं आहे. शाळा स्तरावरील मेळावा क्रमांक एक दोनचे आयोजन सुव्यवस्थितरित्या व्हावं याकरता सर्व पर्यवेक्षी अधिकारी यांना योग्य संनियंत्रण करावं, मेळाव्यास भेटी द्याव्या. सर्व तज्ज्ञ मार्गदर्शक, सुलभक, पर्यवेक्षी अधिकारी, शिक्षक आणि अंगणवाडी सेवका यांनी पहिला मेळावा झाल्यानंतर दुसरा मेळावा होईपर्यंत शाळा परिसरातील बालकांच्या पूर्वतयारीची प्रत्यक्ष आढावा घ्यायचा आहे, त्यांचं निरीक्षण क करून ते लिंकमध्ये भरायचं आहे. शाळा पूर्वतयारी अभियान उपक्रमाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या बालकांच्या शाळा पूर्वतयारी जोडणी पुढील शैक्षणिक सत्रात शाळा सुरू झाल्यानंतर शिक्षकांनी इयत्ता पहिलीच्या पाठ्यक्रमाशी विद्याप्रवेश मॉड्यूलशी करावे, म्हणजे विद्याप्रवेश आणि पाठ्यपुस्तक. नंतर शाळा पूर्वतयारी अभियानाच्या वीस स्तरावरील अंमलबजावणी प्रसार माध्यमाद्वारे प्रसिद्धी देण्यात येईल. शाळा पूर्वतयारी अभियान दोन हजार चोवीस पंचवीस पूर्ण झाल्यानंतर उपक्रमाच्या अंमलबजावणीचे सविस्तर अहवाल प्रस्तुत कार्यालयात सादर करण्यात यावा. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं प पत्रावर समजलं असेल की आपल्याला शाळा पूर्वतयारी मेळावा हा कधी कधी घ्यायचा आहे. शाळा स्तरावर तो शाळा पूर्वतयारी मेळावा आपल्याला पहिला मेळावा आहे तो आपल्याला एप्रिल शाळा स्तरावर जो पहिला मेळावा आहे तो आपल्याला एक दिवस म्हणजे पंधरा ते वीस एप्रिल या या दिवसापैकी कोणत्याही एका दिवशी आपल्याला तो घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका, पालक, लीडर, माता, लीडर, माता, माता स्वयंसेवक यांना आणि मुख्याध्यापक आणि शिक्षक या सर्वांना सहभागी करून घ्यायचा आहे. त्यानंतर शाळास्तर मेळावा क्रमांक दुसरा हा आपल्याला पंधरा ते वीस जून हा पूर्ण महाराष्ट्रात आणि विदर्भात अठ्ठावीस ते तीन जुलैच्या दरम्यान घ्यायचा आहे. याच्यामध्ये सुद्धा मुख्याध्यापक, शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका, पालक, लीडर, माता, माता स्वयंसेवक या सर्वांना आपल्याला सहभागी करून घ्यायचं आहे. हे आणि आपलं हे शाळा पूर्वतयारी मेळावा अभियान करून घ्यायचं आहे. आणि केंद्रस्तरीय प्रशिक्षण जे आहे ते तेरा एप्रिलला होणार आहे. तर तालुकास्तरीय कार्यशाळा बारा एप्रिलला, जिल्हास्तरीय कार्यशाळा दहा एप्रिलला आणि राज्यस्तरीय प्रशिक्षण आठ एप्रिलला होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.